गुरोळी तालुका पुरंदर येथे बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परंपरेनुसार गावामध्ये बैलांची मिरवणूक काढून हा सण साजरा करण्यात आला. भंडाऱ्याची उधळण करत डीजेच्या तालावर गावामध्ये बैलांची मिरवणूक काढण्यात आली. ज्याच्या जीवावर शेतशिवार फुलवायचे त्या सर्जा राजाचा हा पोळा सण गुरोळीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व शेतकरी उपस्थित होते.
आज खरा सांगायचं शेतकऱ्यांचा आवडता सण म्हणजे बैलपोळा. आजच्या दिवसाची सुरुवात शेतकऱ्याची खरी पाहिली तर बैलांना धुवून धुवून सजावट करून पुरणपोळीचा नैवेद्य खावला जातो. आज पाहिलं तर भव्य दिव्य अशी डीजे लावून मिरवणूक काढली जाते. तसं पाहिलं तर ही परंपरा लोप पावली आहे, पण आमच्या गावाने ही परंपरा कायम ठेवलेली आहे. जवळपास पाहिलं तर सगळी पाहिलं तर 18 ते 35-34 वयापर्यंत सगळे तरुण वर्ग आहे, यांनी ही परंपरा चालू केलेली आहे. पुन्हा एकदा नाद करा, पण शेतकऱ्याचा कुठं वेळ पडली ते ही शेतकरी गौतमी पाटीलला सुद्धा बैलांपुढे नाचवला तयार असतात. अशी हा बैलगाडी संघटना आहे. आणि ही आज पाहिलं तर खरं अंदाजा क्षण आज भव्यदिव्य अशी मिरवणूक काढलेली आहे शेतकऱ्यांनी. बोलता येत नाही एवढा आनंद आज आम्हा शेतकऱ्यांना झालेला आहे.